नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये ज्या सरकारनं विकसित भारतासाठी प्रयत्न केले, ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या, सामान्य माणसाला विकासाच्या प्रक्रियेत सहभागी करून घेण्याचे ज्या अनेक उपाययोजना केल्या, विकास लोकांपर्यंत पोहोचला. 2014 ते 19मध्ये पहिल्या पंचवार्षिकमध्ये चांगलं काम केलं. 2014 ते 24मध्ये आम्हाला 17 कोटी मतं होती 14च्या निवडणुकीमध्ये सगळ्या देशामध्ये. 2019च्या निवडणुकीला जेव्हा पुन्हा निवडणूक झाली त्यावेळेला त्या निवडणुकीत 23 कोटी आम्हाला मतं मिळाली. 2014ला जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस नको म्हणून भाजपाला स्वीकारलं होतं आणि 2019च्या निवडणुका झाल्या त्यावेळेला भाजपच पाहिजे म्हणून भाजपाला NDAला जनतेनं स्वीकारलं. आणि या 10 वर्षामध्ये आम्ही ज्या पद्धतीने पुढे विकास केला की गरीब कल्याणापासून, महिलांच्या योजनापासून, युवकांच्या योजनांपासून, शेतकऱ्यांच्या योजनापासून, ते अगदी चांद्रयान मोहिमेपासून, रेल्वेचे सगळ्या डेव्हलपमेंट असतील, विमानतळाच्या डेव्हलपमेंट असतील, रस्त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट असतील, विमानतळाच्या असतील, आरोग्याच्या हॉस्पिटलच्या असतील, वैद्यकीय शिक्षणाच्या असतील, शिक्षण क्षेत्रातल्या असतील, वेगवेगळ्या जागतिक उपक्रम झाले टनेलमध्ये आणि याच्यामध्ये आपापले सगळे. परंतु इतका सगळा विकासाची दिशा पकडलेली असताना आणि आता 2024च्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाताना ज्यावेळेला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण आता साजरा केला त्यावेळेला आम्ही संकल्पित असं झालो की देशाची जेव्हा शताब्दी येईल त्यावेळेला शताब्दीमध्ये विकसित भारत कसा असेल. तर आज या 10 वर्षामध्ये काम करून आपली परदेशी गंगाजळी, परदेशी चलनाची वाढ ही आपल्याकडे चांगली झाली.